नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण आज पाहणार आहोत आमच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरातील बाग बगीचा. तर आपण पार्ट वन पाहिला होता, आज आपण पार्ट टू पाहणार आहोत. पार्ट वनला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, तसंच पार्ट टूला पण तुम्ही खूप सारं प्रेम द्या. हे पहा, इथे आहे ऑर्किडचं फूल. ऑर्किडला पण ही तीन फुलं आलेली आहेत. हे छान असं छोटंसं झाड आहे, पण ऑर्किडला सुद्धा छान फुलं आलेली आहेत. म्हणजे कुठे बाहेर गेल्यावर झाडाला पाणी हवं आहे म्हणून इथे छोटे मडके ठेवलेले आहेत, त्यामध्ये पाणी आहेत, म्हणजे मडक्यातून पाणी पाझरतं, त्यामुळे हे मडके आहेत. ऑर्किडवर सुद्धा छान अशी फुलं आलेली आहेत. हे पहा, पपईचं झाड किती छोटं आहे, एकदम लहान असं पपईचं झाड आहे, त्यावर पपईसुद्धा आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. पहा, छान असं पपईसुद्धा आलेले आहेत आणि वरतीसुद्धा छोटे छोटे पपई आलेले आहेत त्यावर. अजून इकडे आहे आंब्याचं कलम आणि इकडे आहेत हे गुलाबाचं कलम आहे, छोटंसं असं एकदम जाडसर असे त्याला कोंब आलेले आहेत. या दोन्ही गुलाबांना असे जाडसर कोंब आलेले आहेत नवीन. हे आहे एक शोचं झाड, तर फूल आलेलं आहे, पण उन्हामुळे तो जास्त उन्हामुळे झाड थोडं कोमेजलेलं आहे. हे आहे तिथे मिरचीची झाडं, हे आहे तुळशीचं झाड. अजून इकडे सुद्धा आपण पाहूयात, हे मेदल आहेत, म्हणजे एकदम वालाच्या शेंगा याच्यावर येतात. आणि हे आहेत ते म्हणजे स्ट्रॉबेरीची झाडं. पहा, आता स्ट्रॉबेरीचा सीझन थोडं कमी होत चाललेलं आहे, त्यामुळे झाडंसुद्धा आता म्हणजे फळंसुद्धा आता कमी येतात. पहा, छोटी छोटी अशी स्ट्रॉबेरीची झाडं आहेत. ही सर्व झाडं नवीन आहेत, आत्ताच लावलेली. आणि हे आहे वांग्याचं रोप. वांग्याच्या रोपावर भरपूर सारे वांगी आलेले आहेत. हे पहा, इकडे सुद्धा आहे वांग आणि इकडे सुद्धा आहेत वांगी, दाखवते मी. हे पहा, इथे हे मोठं वांग आहे आणि हे आहे इथे अंजीरचं झाड. हे पहा, जे आपण जेव्हा जेजुरीला वगैरे जातो, जेजुरीला जास्त करून अंजीर असतात. हे पहा, इथे आलेलं आहे, हा अंजीर इथे पिकलेला आहे. हे अंजीर जास्त करून आपल्याला जेजुरीलाच बघायला भेटतात. हे आहेत ते अंजीर. आणि इथे इथे आहे हे लिंबीचं झाड. पहा, लिंब ही अशी उभी झाडाच्या बाकीच्या ठिकाणी लिंब जी आपण पाहतो ते अशी आडवी असतात, पण या झाडावर ही सर्व लिंब अशी उभी आलेली आहेत. जसं काय एका झाडाला फुलं आलेली आहेत त्या टाईपमध्ये इथे लिंब आलेली आहेत. आणि इथे अंजीर आहेत. हे सुद्धा आहे लिंबीचंच झाड, पण त्यावर अजून लिंब आलेली नाहीत. पण हा तर किती छोटंसं झाड आहे पहा, एकदम छोटंसं रोपटं आहे, त्यावर लिंब आलेली आहेत. इथे आहे हे पेरूचं झाड, त्याच्यावर सुद्धा फुलं आलेली आहेत. छोटी छोटी सर्व झाडं आहेत आणि सर्व झाडांवर अशी फळं आलेली आहेत.
हे इथे आहे कवटी चाफ्याचं झाड. जसं सोनचाफा वगैरे असतो तसं इथे हे कवटी चाफा आहे. Alibagमध्ये शीतळादेवीला जरा कोण गेलं असेल तर त्यांना माहिती आहे शीतळादेवीला जास्त असतात हे कवटी चाफ्याची झाडं. हे पहा, हे झाड उद्याला हे फूल फुलेल कवटी चाफ्याचं आणि भरपूर साऱ्या कळ्या आलेल्या आहेत त्यावर. हे पहा, इथे सुद्धा कळी आहे, इथे सुद्धा कळी आहे. भरपूर साऱ्या कळ्या आलेल्या आहेत कवटी चाफ्यावर. पण हे फूल उद्याला फुलेल चांगलं. आणि इथे आहे हे डाळिंबाचं झाड. डाळिंबाचं झाडसुद्धा छान असं मोठं झालेलं आहे आता. पहा, सर्व झाडं छोटी छोटी आहेत. आता हे कवटी चाफ्याचं झाड तर एकदमच छोटं आहे, तरीसुद्धा त्याच्यावर फुलं आलेली आहेत. अजून हे इथे पण हे सगळं नवीन लावलेलं स्ट्रॉबेरी आहेत. आणि हे आहे आंब्याचं झाड. इथे तरी सर्व एका लाईनमध्ये टोमॅटो लावलेली आहेत. पहा, इकडे आहेत या सगळ्या लाईनमध्ये मिरच्या आणि इकडे आहेत हे सगळ्या लाईनमध्ये टोमॅटो. त्याच्यावर अजून टोमॅटो आलेले नाहीत, पण ही लावलेली आहेत सर्व. इथे आहे हे तुळशीचं झाड मोठं, हे सुद्धा आंब्याचं कलमच आहे. अजून इकडे इकडे सुद्धा लिंबीचं झाड आहे. तिकडे आहे गुलाबाची झाडं, आपण ते सुद्धा पाहून घेणार आहोत. हे पहा, हे आहे गुलाबाचं झाड. हे छान असं गुलाब, म्हणजे बारा महिने त्याच्यावर गुलाब येतात. ह्याला गावठी गुलाब बोलतात, गुलाबी कलरचा गावठी गुलाब. आणि इथे आहे वांग्याची झाडं. इथे आपण मगाशी सफेद वांगा बघितला, आता आपण बघणार आहोत निळ्या कलरचा वांगा, म्हणजे जांभळा वांगा, जे भरितासाठी वापरतात, भरिताची वांगी बोलतात त्याला. हे पहा, ह्यांचा एवढाच आकार असतो, त्याच्यापेक्षा ही वांगी काही मोठी होत नाही. ह्याला भरिताची वांगी बोलतात. अजून इकडे आहेत टोमॅटो, टोमॅटोवर सुद्धा टोमॅटो आलेले आहेत भरपूर सारे. पहा, इथे सुद्धा भरपूर सारे टोमॅटो आलेले आहेत. इकडे पण आलेले आहेत, पण इकडे सर्व टोमॅटो कच्ची आहेत. पण इकडे सुद्धा भरपूर टोमॅटो आलेले आहेत. छान अशी टोमॅटो आलेले आहेत पहा. आणि इकडे पिकलेली टोमॅटो आहेत. इथे हे आहे इडलिंबाचं झाड. पहा, छानपैकी याच्यावर इडलिंबू आलेले आहेत. इथे इथे हे आहे चिकूचं झाड, त्याच्यावर सुद्धा छोटी छोटी फळं आलेली आहेत. सर्व झाडं छोटी आहेत, बऱ्यापैकी कलम आहेत सर्व, पण छोटी छोटी असतानाच भरपूर सारे इथे फळं मिळणार आहेत आपल्याला, मिळणार आहेत म्हणजे मिळत आहेत. इथे आहे हे जामचं झाड. हे पहा, हे जामचं झाड आहे. इथे आपण लावलेला आहे मुळा. हे पहा, जो आपण भाजीला वापरतो तो मुळा. हे असे ग्रीन कलरचे बॅग टाईप, पिशवी टाईप आणलेले आहेत, त्या पिशव्यांमध्ये भाजी लावलेली आहे. हा आहे मुळा. हे आहेत शोची झाडं. इथे आहेत शेवंतीचं झाड. हा शेवंतीवर पण भरपूर सारी शेवंती आलेली आहे, भरपूर फुलं आलेली आहेत. जी वेणी गजरे वेणीसाठी हारासाठी वापरतात ना, ती ही फुलं आहेत शेवंतीची, ती सुद्धा झाडावर भरपूर आलेली आहेत.
आता आपण इथे पाहणार आहोत चायपत्तीची झाडं, म्हणजे चहासाठी, चहाला छान असं सुगंध येण्यासाठी ही गवती चहा आहे, म्हणजे चायपत्तीची झाडं आहेत. इथे आहेत ही जर्मनची झाडं, म्हणजे जर्मनचं फुल, याला जर्मनची फुलं बोलतात. ही फुलंसुद्धा हार आणि वेणीसाठी उपयोगी आहेत. ह्याला जर्मनची फुलं बोलतात. ह्याचा सीझन हाच असतो, हा म्हणजे उन्हाळ्यामध्ये फेब्रुवारी ते मेपर्यंतच याचा सीझन असतो, नंतर ही फुलं येत नाहीत. इथे पहा, इथे आहे व्हाईट कलरची म्हणजे सफेद कलरची शेवंती, ही सुद्धा वेणीसाठी यूज करतात. इथे आहे कढीपत्त्याचं झाड. पहा, कढीपत्त्याचं झाडसुद्धा भरपूर मोठं झालेलं आहे इथे. हे पहा, कढीपत्त्यावर आता इथे फुलं आलेली आहेत पहा, आणि एकदम मोठं असं कढीपत्त्याचं झाड झालेलं आहे. इकडे आहे हे शेवंतीचं झाड. इथे आहे हे इंग्लिश भोपळा, ह्याला इंग्लिश भोपळा बोलतात. हे आहे इंग्लिश भोपळ्याचं झाड. पहा, आपल्याकडे गोल येतो पण हे उभट आहे, म्हणजे इंग्लिश, म्हणजे आपल्याकडे ही जास्त झाडं बघायला नाही मिळत, पण हे छान असं रोपटं आहे, त्याच्यावर ही फळंसुद्धा आलेली आहेत, जी एक प्रकारची भाजीच आहे. इकडे पण ते झाड आहे पण त्याच्यावर अजून आलेलं नाही. पण इथे हे भरपूर सारी भाजी आलेली आहे. इथे पण आहे सफेद वांग्याचं झाड आणि सोबतच इथे भरिताची वांगीसुद्धा आहेत छोटी छोटी. आणि हे सर्व टोमॅटो आहेत इकडे. हे इथे आहे कोथिंबीरीचं झाड. इथे आहे हे लाल माठाचं झाड, म्हणजे पालक आपण बोलतो लाल माठ, ते लाल माठ आहे. इथे हे काय हे हिरवं माठ आहे, पालक, आपण पालक पनीरसाठी जो पान झाड आहे. इथे आहे कोरकिन, एलोवेराचं झाड आहे. पहा, हे सुद्धा भरपूर मोठं असं झाड झालेलं आहे. इथे सुद्धा इंग्लिश भोपळा आहे, या भोपळ्याच्या झाडावर सुद्धा भोपळा आलेला आहे. सोबतच इथे स्ट्रॉबेरीचं झाड आहे, त्याच्यावर फूल आलेलं आहे आता स्ट्रॉबेरीवर. आणि इकडे आहेत ती म्हणजे सूर्यफुलाची झाडं. इकडे सगळं पालक आहे, हे पालक आहे. इथे कोथिंबीर आहे, काढून झालेली आहे. इथे ही शेवंती आहे, पहा, हे सुद्धा शेवंतीचं झाड आहे, हे सुद्धा शेवंतीचं झाड आहे. आणि आलेलं आहे म्हणजे इथे पहा तुम्ही, छानपैकी अशी सूर्यफुलं आलेली आहेत झाडावर. इथे सुद्धा आलेली आहेत आणि इकडे सुद्धा हे उंच झाडं झालेली आहेत भरपूर, पण सूर्यफुलं भरपूर आलेली आहेत. हे पहा, भरपूर अशी सूर्यफुलं आलेली आहेत झाडांवर आणि एकदम छान असा वारा सुद्धा सुटलेला आहे. किती उंच सूर्यफुलाचं झाड आहे पहा, आणि एकदम उंच झालेलं आहे, त्याला ठेवलं आहे पण उंच ठिकाणी, त्यामुळे तुम्हाला दाखवायला नाही नीट मिळत. त्याच्या आत ना ह्या बिया तयार होतात पहा, सूर्यफुलाच्या आत ह्या बिया तयार होतात आता. आणि इथे सगळे नवीन रोपटे आहेत टोमॅटोचे, मिरचीचे. इथे सुद्धा शेवंतीचं रोपटं आहे.
या सर्व वेली आहेत शोच्या, पण त्यासुद्धा एकदम छान दिसतात. पहा, जसं काही एक प्रकारची नर्सरीच आहे छान अशी. इथे सुद्धा ही गुलाबाची झाडं फुलं आहेत. हा सुद्धा गावठी गुलाबच आहे, पण हा आता बहुतांश म्हणजे कमी ठिकाणी पाहायला मिळतो. जास्त ठिकाणी हा गुलाब आता पाहायला मिळतसुद्धा नाही. पहिलं जुन्या काळात म्हणजे आधी तर भरपूर होतं, पण असं आत्ताच्या हा भरपूर कमी झालेला आहे गुलाब. इथे आहे जास्वंदीचं, बघा गुलाबी कलरची जास्वंद फुललेली आहे. आणि इथे सुद्धा स्ट्रॉबेरीची झाडं आहेत, छोटे छोटे स्ट्रॉबेरी, स्मॉल स्ट्रॉबेरी आलेली आहे याच्यावर, बेबी स्ट्रॉबेरी. इथे आहे मोगऱ्याचं झाड. आता मोगऱ्याचा सीझन चालू होईल. पहा, मोगऱ्यावर सुद्धा भरपूर साऱ्या कळ्या आलेल्या आहेत, कारण आता पूर्ण मोगऱ्याचा सीझन चालू होईल. सीझनप्रमाणे इथे फुलं आलेली आहेत. हे शेवंतीचं झाड आहे. हे आहे पुदिन्याचं झाड. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुदिन्याचं झाड पाहिलेलं होतं. इथे पहा भरपूर सारा पुदिना आलेला आहे. पूर्ण सगळं ह्या टपामध्ये लावलेला झाड आहे, पण भरपूर पुदिना असं सुट आलेला आहे. इथे हात फिरवलं तरी सुद्धा पुदिन्याचा वास सुटतो. छान असं इथे पुदिना आलेला आहे. आणि इथे छोटे छोटे मिरचीची रोपं लावलेली आहेत. इथे पण भरपूर सारी रोपं आलेली आहेत. आणि ही अशी आहे बाग, छान अशी फुलं आहेत आलेली आहेत, सूर्यफुलं, गुलाब, छान वाटतं पाहायला. आज आपण पाहिलेला आहे तो पार्ट टू, म्हणजे घराभोवतालच्या आजूबाजूच्या परिसरातील आमच्या म्हणजे फळांची, फुलांची आणि भाज्यांची झाडं. जसं तुम्ही माझ्या पार्ट वनला ज जेवढं प्रेम दिलं तेवढं आता ह्या पार्ट टूलासुद्धा प्रेम द्या. जसं त्याला सगळ्यांना ती व्हिडिओ आवडली तशी ही व्हिडिओसुद्धा सर्वांना आवडू द्या. जर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.